खारेपाटण येथील जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्र शाळा नंबर 1 चा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा नुकताच दिमाखात संपन्न झाला. स्नेहसंमेलनाबरोबरच खाद्य महोत्सव हे या सोहळ्याचे खास आकर्षण होते. खाद्य महोत्सवाचे उद्घाटन शिक्षणाधिकारी एकनाथ आंबोळकर यांनी केले.
जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रशाळा खारेपाटण नंबर 1चा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा दिनांक 6 आणि 7 मार्चला मोठ्या थाटात संपन्न झाला. विशेष म्हणजे स्नेहसंमेलनाचं उद्घाटन पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या पदार्थांच्या खाद्य महोत्सवाच्या उद्घाटनानं करण्यात आलं. शिक्षणाधिकारी एकनाथ आंबोळकर यांनी या खाद्य महोत्सवाचं उद्घाटन केलं. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या पदार्थांची मेजवानी खवय्यांसाठी उपलब्ध करून दिली होती. विद्यार्थ्यांचे 10 स्टॉल्स उभारण्यात आले होते. या सर्व स्टॉल्सना गडकिल्ल्यांची नावं देण्यात आली होती. प्रत्येक स्टॉलमध्ये वेगवेगळ्या पदार्थांची मेजवानी खवय्यांसाठी उपलब्ध होती.
फूड फेस्टिवलचं उद्घाटन संपन्न होत आहे. जिल्हा परिषद शिक्षण विभाग आदरणीय
याचवेळी रंगावली हस्तकला दालनाचं उद्घाटन देखील करण्यात आलं.
खरं तर आजचा हा वार्षिक स्नेह मेळावा विविध रंगांचा, विविध गुणांचा, विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारा, प्रोत्साहन देणारा करतो आहे. आणि या प्रशालेनं आयोजित केलेल्या विविध अशा कार्यक्रमांचं आयोजन हे निश्चितच इथल्या गावालाच नव्हे तर संपूर्ण तालुक्याला आणि जिल्ह्याला एक प्रेरणादायी असा हा आनंददायी क्षण आहे. हस्तकला दालनाचं उद्घाटन मान्यवरांच्या शुभ हस्ते इथं झालेलं आहे. त्यानंतर त्याच्याच बाजूला रंगावलीचं दालन जे आहे त्याचंही उद्घाटन होईल.
हे छान केलं ना फुलपाखरू. छान केलं. हे मुलांनी केलं की पालकांनी?
हे पालकांचं आहे, फुलं गटाचं.
आपल्याला पाहायला मिळत आहेत. या दालनाच्या निमित्तानं खारेपाटण नंबर 1 या प्रशालेनं आयोजित केलेल्या ह्या विविध दूरदर्शनाचा आणि विविध रंगांच्या कार्यक्रमाचं आयोजन करताना या प्रशालेला खूप खारेपाटण नंबर 1 च्या सर्व पदाधिकारी यांनाही खूप आनंद होतो आहे. प्रदर्शन इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर त्याचे उद्घाटन मान्यवरांच्या शुभ हस्ते झाल्यानंतर सर्व मान्य सन्मानित होणार आहेत. आपण त्या
सिंधुदुर्ग जिल्ह्यातली खारेपाटण केंद्रशाळा म्हणजे संपूर्ण जिल्ह्यासाठी एक आयडॉल आणि आदर्शवत असणारी शाळा आहे, असं प्रतिपादन शिक्षणाधिकारी एकनाथ आंबोळकर यांनी या निमित्तानं बोलताना केलं.
खारेपाटण नंबर 1 या शाळेचं आज स्नेहसंमेलन इथं संपन्न होत आहे आणि या स्नेहसंमेलनानिमित्त शाळेचे विद्यार्थी आणि पालक यांनी फूड स्टॉल इथे स्थापन केलेले आहेत. एकूण 10 फूड स्टॉल आहेत. जे दैनंदिन जीवनामध्ये आपण आहार घेतो त्याच्यापेक्षा वेगळे फूड स्टॉल इथे पाहायला मिळतात आणि मुलांनी काही स्वतः पदार्थ तयार केलेले आहेत, स्वतः तयार करून दिले. तर एक जीवन कौशल्याकडे वळणारं शिक्षण देण्यासाठी ही शाळा, ग्रामस्थ, पालक मनापासून प्रयत्न करत आहेत. खूप वेगवेगळ्या पद्धतीचे शैक्षणिक उपक्रम या शाळेमध्ये राबवले जात आहेत आणि विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या अनुभूती दिल्या जात आहेत. तर त्याबद्दल मी या शाळेतील मुख्याध्यापक आणि शिक्षकांचं, ग्रामस्थांचं, पालकांचं आणि विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो की एक सक्षम नागरिक बनण्याच्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव देण्याचा हा त्यांचा प्रयत्न खरंच स्तुत्य आहे. आणि आमच्या सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेची एक आदर्श शाळा आणि अग्रेसर शाळा म्हणून या शाळेकडे आम्ही पाहतो. वेगवेगळ्या संधी राज्यस्तरावरती ही शाळा गेलेली आहे. तर त्यांनी राबवलेले वेगवेगळे जे उपक्रम आहेत त्याच्या आधारेच ही शाळा राज्यस्तरापर्यंत पोहोचलेली आहे.
यानंतर विद्यार्थी आणि पालकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादात रेकॉर्ड डान्स स्पर्धा उत्साहात संपन्न झाली. दुसऱ्या दिवशी म्हणजे 7 मार्चला सकाळी विद्यार्थ्यांनी भव्य शोभायात्रेचं आयोजन केलं होतं. नंतर विद्यार्थ्यांसाठी फॅन्सी ड्रेस स्पर्धा घेण्यात आली.
जिल्हा परिषद केंद्र शाळा खारेपाटण नंबर 1च्या वतीनं आज या ठिकाणी वार्षिक स्नेहसंमेलन, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांचे गुणगौरव दर्शन कार्यक्रम या इथे संपन्न होत आहे. आणि आम्हाला आनंद होतो की या ठिकाणी आज खारेपाटणमध्ये शोभायात्रा या शाळेच्या वतीनं काढण्यात आली आहे. संपूर्ण बाजारपेठेमध्ये चांगलं वातावरण आहे. इथले ग्रामस्थ आणि सर्व नागरिकांनी या शोभायात्रेमध्ये सहभाग घेतलेला आहे. विविध वेशभूषा केलेले विद्यार्थी या संपूर्ण शोभायात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. आणि खारेपाटण केंद्र शाळेने हा जो उपक्रम राबवलेला आहे हा अतिशय सुंदर आणि चांगला असा उपक्रम आहे. या शाळेचे सन्माननीय आदरणीय मुख्याध्यापक श्री श्रावणकर सर आणि त्यांचे सर्व सहकारी, त्याचप्रमाणे या गावातील सर्व नागरिकांनी गेले 2 दिवस सातत्याने या उपक्रमामध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि मला आशा आहे की या इथे या शाळेने जो उपक्रम राबवलेला आहे हा निश्चितच जिल्ह्याला आणि राज्याला आदर्शवत असा ठरेल. आणि या प्रसंगी आपण जे बघतोय हा वातावरण, हे वातावरण अशाच प्रकारे टिकवण्याचा आमचा सातत्याने मनोदय आहे.
सर्व स्पर्धांचा बक्षीस वितरण सोहळा आणि शालेय पारितोषिक वितरण समारंभ सायंकाळी 6 वाजता झाला. मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पारितोषिकं देण्यात आली. रात्री शालेय विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम करण्यात आले. यामध्ये विद्यार्थ्यांनी आपले सुप्त कलागुण सादर करून उपस्थित प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. कार्यक्रमाचा समारोप भाजपचे जिल्हा सरचिटणीस तथा सिंधुदुर्ग जिल्हा परिषद नियोजन समितीचे सदस्य प्रमोद रावराणे, विस्तार अधिकारी सुहास पाताडे, माजी केंद्र प्रमुख KD Rane, sarpanch Ramakant Raut, Shiv Sena विभाग प्रमुख महेश कोळसुलकर, शिवसेना महिला विभाग प्रमुख मिनल तळगावकर यांच्या उपस्थितीत पार पडला. स्नेहसंमेलनाचा आनंद आणि त्याला खाद्य महोत्सवाच्या उत्साहाची फोडणी यामुळे खारेपाटण केंद्र शाळेचा हा सोहळा संस्मरणीय आणि चवदार ठरला. अस्मिता गिडाळे, Kokan Now, Kharepatan.